manoj Jarange Patil हे आज सकाळी जालन्यातील अंतरवाली सराटीहून धुळे सोलापूर राष्ट्रीय महामार्गावरून मुंबईकडे पायी निघाले असल्याने आता manoj Jarange Patil यांच्या स्वागतासाठी ठिकठिकाणी मराठा समाज सज्ज झाला आहे. या संदर्भात मराठा तरुणांशी संवाद साधलाय आमचे प्रतिनिधी विजय चिडे पाटील यांनी.
अंतरवाली या ठिकाणून manoj Jarange Patil यांनी आता पायी मोर्चा मुंबईकडे वळवला आहे. त्यामुळे जर बघितलं तर ठिकठिकाणून जे आहे मराठा बांधव आता manoj Jarange Patil यांच्या सोबत आहे. आणि जर बघितलं तर manoj Jarange Patil हे आता बीडच्या गेवराई या ठिकाणी आहे. या ठिकाणी जर बघितलं तर ठिकठिकाणी फाटे असेल, साठे असेल, या ठिकाणी आता manoj Jarange Patil यांचं मोठ्या प्रमाणात स्वागत केलं जात आहे. त्याचबरोबर जर बघितलं तर लहान तरुणांसह महिलांची देखील मोठ्या प्रमाणात प्रत्येक फाट्यावरती मोठी उपस्थिती या ठिकाणी दर्शवली जात आहे. त्यामुळे आता manoj Jarange Patil हे आता गेवराईमध्ये आहे आणि त्यांच्या स्वागतासाठी आता जर बघितलं तर फाटे जे आहे आता सज्ज झालेले आहे. माझ्यासोबत या ठिकाणचे काही मराठा बांधव आहे, काय सांगाल?
हे जे काही मनोज दादांचं गेल्या अनेक दिवसापासूनचं जे काही आंदोलन आहे याला प्रत्येक गावातून, वाडी वस्ती तांड्यातून, शहरातून अगदी लाखोंच्या आणि कोटींच्या उपस्थितीमध्ये त्या ठिकाणी काही जण वाटं लावण्यासाठी तर काही जण मनोज दादांना त्या ठिकाणी एक शुभेच्छा संदेश आणि आम्ही तुमच्यासोबत आहोत म्हणून पाठिंबा दर्शवण्यासाठी, तर यातले अनेक मावळे त्या ठिकाणी त्यांना सोबत जाण्यासाठी सुद्धा, सहकार्य करण्यासाठी सुद्धा सोबत आहेत. ही जी आपण परिस्थिती बघताय ही परिस्थिती प्रत्येक गावातून त्या ठिकाणी दिसते. आणि आत्ता जर जवळपास जो काही सर्वे त्या ठिकाणी आत्ता समोर येतोय, आत्ता 60 लाख त्या ठिकाणी मराठा बांधव गेवराई या ठिकाणी मनोज दादांसोबत त्या ठिकाणी आहेत. आणि ही परिस्थिती आज जो काही मुक्काम दुपारचा त्या ठिकाणी जेवणाचा प्रोग्राम कोळगाव येथे होता आणि संध्याकाळचा मुक्काम त्यांची जी काही जन्मभूमी आहे मातोरी या ठिकाणी होता, परंतु मातोरीपर्यंत त्या ठिकाणी दादा कधीपर्यंत पोहोचतायत हे सुद्धा सर्व आम्हाला मराठा बांधवांना त्या ठिकाणी एक चिंता लागलेली आहे की दादा
सोबत अजून काही चिमुकले देखील आहे, ते जरांगे पाटलांच्या स्वागतासाठी सकाळपासून उभा आहे. काय सांगशील दीदी, तू सकाळपासून जरांगे पाटलांच्या स्वागतासाठी उभा आहे?
आम्ही सकाळपासून जरांगे पाटलांच्या स्वागतासाठी उभा आहे, तर ते वापस येऊन आम्हाला आरक्षण देतील अशी त्यांना विनंती आहे.
नक्कीच जर बघितलं तर जरांगे पाटलांच्या स्वागतासाठी ठिकठिकाणी जे आहे आता धुळे सोलापूर राष्ट्रीय महामार्गावरती जरांगे पाटलांचं स्वागत केले जात असल्याचे पाहायला मिळत आहे. मोर्चामधून विजय चिडे, जय महाराष्ट्र.